नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेवर बोलणार आहोत.
हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
अगदी बरोबर. या योजनेबद्दल म्हणजे काही नवीन अपडेट्स आले आहेत असं कळतंय.
हो ना, विशेषतः मे दोन हजार पंचवीसच्या हप्त्याबद्दल मंत्री आदित्य तटकरे यांनी काही माहिती दिली आहे आणि त्यावरच आपली आजची चर्चा आधारित असेल.
उत्तम. तर मग आज आपण हेच समजून घेऊ की नक्की काय प्रक्रिया आहे, तारखा काय आहेत आणि लाभार्थ्यांनी काय लक्षात ठेवायला हवा. सुरुवात कुठून करायची? काय आहे मुख्य घोषणा?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंत्री महोदयांनी सांगितलंय की मे महिन्याचा जो सन्मान निधी आहे त्याच्या वितरणाची जी अ, तांत्रिक प्रक्रिया असते ना, ती सुरू झाली आहे.
अच्छा, तांत्रिक प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे बॅक एंडला काम चालू झालंय. कधीपासून नक्की?
त्यांच्या माहितीनुसार ही प्रक्रिया चार जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे.
चार जूनपासून, ओके.
पण इथे एक गोष्ट आहे.
काय?
तांत्रिक प्रक्रिया जरी चार जूनला सुरू झाली असली तरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात प्रत्यक्ष पैसे यायला पाच जून दोन हजार पंचवीस उजाडेल असं दिसतंय.
अच्छा, म्हणजे एक दिवसाचा फरक आहे.
हो, साधारणपणे तांत्रिक तयारी आणि प्रत्यक्ष पैसे पाठवणं यात थोडा वेळ असतोच. सिस्टीम चेक वगैरेसाठी असेल कदाचित.
हम्म, हे महत्वाचं आहे. म्हणजे लाभार्थ्यांना पाच जूनपासून खरं तर अपेक्षा ठेवायला हरकत नाही. पण हे पैसे जमा होण्यासाठी काही अट वगैरे आहे का? म्हणजे कोणत्या खात्यात जमा होतील?
अगदी बरोबर मुद्दा विचारलात. हे पैसे फक्त आणि फक्त आधार संलग्न असलेल्या बँक खात्यांमध्येच जमा होणार आहेत.
फक्त आधार लिंक्ड खात्यांमध्येच.
हो, हे खूप महत्वाचं आहे, कारण हे डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आहे ना, ते आधारमुळेच शक्य होतं. खात्री होते की पैसे योग्य व्यक्तीलाच मिळतायत.
बरोबर. म्हणजे ज्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांनी आपलं खातं आधारशी लिंक आहे की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे.
अगदी. नसेल तर करून घ्यायला हवं लवकरात लवकर.
आणि पाच जूनपासनं पैसे यायला सुरुवात होईल म्हणालात.
हं.
म्हणून हे सगळ्यांना एकाच दिवशी मिळतील का, की टप्प्याटप्प्याने जमा होतील?
नाही नाही, एकाच दिवशी मिळणं थोडं कठीण आहे. कसं आहे ना, इतक्या मोठ्या संख्येने लाभार्थी असतात.
हो, ते आहेच.
तर सुरुवात पाच जूनला होईल आणि साधारणपणे पुढचे दोन ते तीन दिवस, म्हणजे समजा पाच, सहा आणि सात जूनपर्यंत बहुतेक सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला हवेत.
म्हणजे साधारण तीन दिवसांची विंडो आहे म्हणायला हरकत नाही. पाच, सहा, सात जून.
हं, साधारणपणे.
ओके. आता स्रोतामध्ये म्हणजे मंत्री महोदयांच्या बोलण्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाचा पण उल्लेख आहे आणि योजना यशस्वीपणे पुढे चालू राहील असा विश्वास पण व्यक्त केलाय. अर्थात हे आपण फक्त स्रोतात जे आहे ते सांगतोय, यात आमचा काही राजकीय दृष्टिकोन नाहीये.
नक्कीच नक्कीच, आपण फक्त माहितीचं विश्लेषण करतोय.
पण यातून एक गोष्ट दिसते की सरकार योजनेच्या अंमलबजावणीबद्दल कटिबद्ध आहे, असं स्रोतात म्हटलं आहे.
तर मग आजच्या चर्चेचा जर सारांश काढायचा झाला तर मुख्य मुद्दे काय आहेत?
मुख्य मुद्दे असे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याची तांत्रिक प्रक्रिया चार जूनला सुरू झाली आहे.
बरोबर.
प्रत्यक्ष पैसे खात्यात जमा होण्याची सुरुवात पाच जूनपासून होईल.
आणि हे पैसे फक्त आधार लिंक्ड बँक खात्यातच जमा होतील.
अगदी बरोबर. आणि सगळ्यांना पैसे मिळायला साधारण पाच ते सात जून हा कालावधी लागू शकतो.
ठीक आहे. म्हणजे लाभार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं बँक खातं आधार लिंक्ड आहे का हे तपासणं.
हो, ती खात्री करून घ्यावी.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. स्रोतामध्ये म्हटलंय की योजनेची दमदार वाटचाल पुढेही सुरू राहील. हा एक सकारात्मक दृष्टिकोन आहे.
हम्म.
पण कोणत्याही मोठ्या सरकारी योजनेचं सातत्य टिकवणं आणि ती खरोखर शेवटच्या पात्र व्यक्तीपर्यंत पोहोचवणं यात आव्हानं तर असतातच, नाही का?
नक्कीच, आव्हानं मोठी असतात. अंमलबजावणीत अनेक गोष्टी बघाव्या लागतात.
दमदार वाटचाल खऱ्या अर्थाने कशी सुनिश्चित केली जाईल हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. यावर आपण भविष्यात नक्कीच बोलू शकतो.
हो, नक्कीच.